हाय सर्वांना, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर घरातलं सर्व काम आवरून, म्हणजे भांडे वगैरे, भांडे तर मी घासत नाही, आईच घासतात, पण झाडू मारणं, लादी पुसणं, परत कपडे धुणं हे सर्व माझ्याकडेच असतं. तर कपडे आता काय होतं आहे काय माहीत नाही, रूमचं आता एवढं काही माहिती नाही, अजून घरमालक पण आलेले नाही. तर ह्यांनी सांगितलेलं आहे आपण इथेच राहूया एवढं वर्ष, नंतर कसं दुसरीकडं रूम घेणं म्हणजे परत पसारा उचला. आणि ह्यांचं म्हणणं आहे की डायरेक्ट आता स्वतःच्या घरामध्येच जायचं, म्हणजे एक स्वप्न आहे की आता डायरेक्ट स्वतःच्या घरामध्ये जायचं, भाड्याने राहायचं नाही. तर नंतर मग काम वगैरे आवरलं, प्रांजलला स्कूलवरून आणायला आले. आणि इथं हा प्रॉब्लेम आहे, लिफ्ट नाही अजून तरी अजून या बिल्डिंगमध्ये. पण ज्यांचे स्वतःचे घरं आहेत ते बोलतायत आपण म्हणजे सगळ्यांनी मिळून लिफ्ट बसवलं पाहिजे ना. आता आम्ही काय भाडोत्री आहेत, कधी ना कधी रूम खालीच करणार, पण ज्यांनी आधी स्वतःचे रूम घेतलेले आहेत त्यांचं खरंच खूप अवघड आहे, कारण लिफ्ट नसल्यामुळे खरंच खूप अवघड होतं. तर मस्त आईने येताना जिलेबी वगैरे आणली होती, जिलेबी खाल्ली आणि खूप छान, म्हणजे आई रोज जिलेबी आणतात आणि तिच्या ठिकाणावरून आणतात, ती खरंच एकदम छान लागते. त्याच्यामध्ये काजूचे तुकडे पण असतात आणि खूपच छान लागते. आणि गोड खाल्ल्या म्हटल्यानंतर चहा प्यायची अजिबात माझी इच्छा होत नाही, तरी घरच्यांचं कसं किती गोड खाल्लं तरी चहा प्यावाच लागतो आणि ते चहा पितातच. आणि मग मी काय केलं, मी चहा नाही घेतला, आईंना आणि ह्यांच्यासाठीच ठेवलं 2 कप चहा. आता बघूया रूमचं, तर हे बोलले आपण इथेच राहूया. नंतर मग आमचं भाडं वाढवलं आहे, तर आम्हाला भाडं केलेलं आहे. पहिलं आम्हाला 10 होतं, आता डायरेक्ट आम्हाला 2000 भाडं वाढवले, तर 12,000 भाडं केलेलं आहे. तर असो, कारण आपल्याला दुसरीकडं जायचं म्हटल्यानंतर एक डिपॉझिट द्यावं लागेल, परत एक भाडं द्यावं लागेल एक्स्ट्राचं. त्यापेक्षा इथं एक वर्ष राहिलेलं काही वाईट आहे, एवढं वर्षच काढायचं आहे. प्रांजल प्रिशाची मस्ती अशीच चालू राहते घरामध्ये, दोघींचे भांडण होतात, एकमेकींना भांडतात, परत गोड होतात, परत भांडण होतात, असं चाललेलं असतं दोघींचं. आणि मला त्या दोघींना समजवण्यातच माझा अर्धा दिवस जातो. आणि प्रिशाला समजवते दीदी मोठी आहे, दीदीला सॉरी बोल, प्रांजलला समजवते प्रिशा छोटी आहे, तिला असं नको करू, यातच माझा दिवस जातो. नंतर मग पप्पांनी मस्तपैकी चिकन आणलं होतं आणि चिकनची भाजी आई बोलल्या मी तुला चिकन वगैरे धुवून देते, तू कालवण कर. म्हटलं ठीक आहे. तोपर्यंत तकवर तर इथं पण आता रेकॉर्डिंग करताना ह्या दोघींचे झगडेच चाललेले आहेत. तर मस्तपैकी आईने चिकन वगैरे धुवून दिलं आणि त्यांनी वाफायला ठेवलं. मी तोपर्यंत मसाल्याची तयारी केली आणि काय दोन भाकरी आणि चपात्या शिल्लक नव्हत्या. कधी कधी चपात्या असतात, कधी कधी नसतात. तर चपात्या बनवायच्या होत्या मला. मसाला वगैरे भाजला आणि बरेच जण म्हणतात की तू ते कांद्याचे सालटे काय घेते. आपण जर चुलीमध्ये अख्खा कांदा बघा टेचून टाकतात, त्याच्यामध्ये सर्व सालटेच भाजले जातात. तर नंतर मग पाणीपुरी खाल्ली. पप्पांनी येताना पाणीपुरी आणली होती आणि मुलींनी काही खाल्ली नाही, पण शेवटी मीच खाल्ली. आणि आजकाल ना पाणीपुरीमध्ये एवढी काही टेस्ट नाही, तर तरी खाल्ली, नावं ठेवून का होईना खाल्ली. नंतर स्वयंपाक वगैरे झाला, किचन साफ केलं. आणि मला तुम्हाला खरं सांगू का, मला हे किचनची स्टाईलची फरशी आहे ही अजिबात नाही आवडत, कारण मला हिरवा कलर अजिबात नाही आवडत आणि ती किती पुसली तरी पुसल्यानसारखे वाटती. म्हणून ना मला ब्लॅक कलरचीच आवडते जी किचनची स्टाईल आहे ती. तरी मग जाऊ दे आता, आपलं स्वतःचं घर नाही, जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा आपण ब्लॅक कलरचीच बसवून घेऊ. तर इथं पप्पांना जेवायला वगैरे दिलं, स्वयंपाक वगैरे झाला. तर असा होता माझा आजचा दिवस. तर चला भेटूया अशाच पुढच्या छान व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.